आंदोलनात ताकद घालवू नका, राणात जाऊन काम करा, ऊर्जा कामाला येईल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लगावला टोला. संघर्ष यात्रा काढा, कुठं पदयात्रा काढा, यात ताकद वाया घालवू नका. तुमची ऊर्जा शेतकामाला लावा, जलयुक्त शिवार उभं करा, शेतकऱ्याला त्याचा लाभ होईल, असा काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि स्वाभिमानीला दणका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी इस्लामपुरात लावला. यावेळी त्यांनी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत ग्रामीण जनता भाजपाबरोबर राहिली आहे, असंही व्यक्त केलं. इस्लामपूरच्या यल्लमा चौकात शेतकरी मेळावा झाला. या मेळाव्यात इस्लामपूरचे नगराध्यक्ष निशिकांत पाटील, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष विलास शिंदे यांचे चिरंजीव वैभव शिंदे यांनी भाजपात प्रवेश केला. खासदार संजय काका पाटील, कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत, आमदार सुधीर गाडगीळ, आमदार शिवाजीराव नाईक, आमदार सुरेश खाडे, कोल्हापूरचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, सहकार मंत्री सुभाष देशमुख, जयसिंगपूरच्या नगराध्यक्षा डॉक्टर सौ नीता माने, कुरुंदवाडचे नगरसेवक रामचंद्र डांगे, जिल्हा परिषद सदस्य अशोकराव माने, राजवर्धन नाईक निंबाळकर, अनिलकुमार यादव, विठ्ठलराव नाईक निंबाळकर, रमेश राजपूत आदी प्रमुख उपस्थित होते.